शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी आपला कृषी मित्र मनीष कुटे. आपण आज गंगापूर तालुक्यातील प्रगतशील शेतकरी सोमनाथ आसाराम रोडगे यांच्या निर्मल सीड्सद्वारे पूर्णपणे जीवाणूवर विकसित केलेल्या अद्रकीच्या प्लॉटवर आलेलो आहोत. हा एक एकरचा प्लॉट असून हा पूर्णपणे निर्मल सीडच्या जीवाणूवर विकसित केलेला आहे. तर आपण हा पूर्णपणे प्लॉट बघून घेऊ. आपण प्लॉटमधील एक कंद काढलेला आहे. अतिशय एकदम जोमदार पद्धतीने वाढ होऊन फुटवा भरपूर प्रमाणात आहे. आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा करप्याचा प्रादुर्भाव दिसत नाही. बघू शकता आपण कशा प्रकारे फुटव्यांची वाढ झालेली आहे. आपण या ठिकचा या ठिकाणचा हा कंद उपटलेला आहे. बघू शकता खाली पण किती प्रमाणात मुळे आहेत. तर या प्लॉटचे मालक सोमनाथ भाऊ रोडगे यांच्या सोबत आपण एक दोन मिनिट चर्चा करूयात. सोमनाथ भाऊ राम राम.
राम राम.
हा किती दिवसाचा प्लॉट आहे आपला आता?
हा एकशे ऐंशी दिवसाचा प्लॉट आहे.
एकशे ऐंशी दिवसाचा प्लॉट आहे. तर या प्लॉट बद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे की बाबा एकशे ऐंशी दिवसामध्ये कशा प्रकारे प्लॉटची वाढ झाली किंवा तुम्ही कशा प्रकारे त्याचं नियोजन केलं, हे तुम्ही एक आपल्या शेतकरी मित्रांना थोडक्यात सांगा.
प्लॉट एकदम चांगला आहे. आतापर्यंत एकशे ऐंशी दिवसाचा प्लॉट झालेला आहे. आम्ही सुरुवातीपासून बायो संजीवनी आणि रायझमिका प्रत्येकी वीस एकवीस दिवसाला सोडीत चालतो.
म्हणजे निर्मलचं रायझामिका आणि बायोसंजीवनी हे प्रत्येकी वीस दिवसाला त्यांनी आतापर्यंत एकशे ऐंशी दिवसामध्ये वापरलेलं आहे.
बायो संजीवनी
तर तुमचं काय प्रतिक्रिया आहे निर्मलच्या रायझामिका, बायोसंजीवनी व इतर बायो प्रोडक्ट बाबतीत?
एकदम चांगलं आहे. आता आम्ही यावर्षी वापरलेलं आहे. मग आम्ही दोन तीन वर्षापासून प्लॉट करतो अद्रकचे, पण यावर्षी आम्ही निर्मल सीडचं सगळे प्रॉडक्ट वापरले, एकदम चांगले प्रॉडक्ट.
बरं, आता एकंदरीत हा तुमचा जो गंगापूर तालुका आहे या गंगापूर तालुक्यामध्ये भरपूर प्रमाणात अद्रक होते.
हो,
तर एकंदरीत आता यंदा काय परिस्थिती आहे बाकी तुमचा प्लॉट आणि इतर तुमच्या गावातील किंवा तुमच्या तालुक्यातील या प्लॉटमध्ये तुम्हाला काय परिस्थिती वाटत आहे नेमकं?
आमच्या गंगापूर तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त अद्रकीचे प्लॉट यावर्षी, त्याच्यामध्ये जवळपास पन्नास टक्के प्लॉट पूर्ण करपून गेलेले.
अच्छा, पूर्ण करपून गेले.
हा, मरीची समस्या बी जादा आहे आणि करपेल बी आहे.
मरीची समस्या
आपला करपला बी नाही, एकदम हिरवागार आहे आतापर्यंत.
आतापर्यंत हिरवागार आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघू शकता हा पूर्णपणे एक एकरचा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये तुम्हाला कुठेही एक सुद्धा कंद हा सडलेला दिसणार नाही किंवा मर झालेला दिसणार नाही. आणि ह्या प्लॉटला एकदम जोमदार पद्धतीने फुटवा आलेला आहे आणि वाढ पण भरपूर झाली आणि वजन साईज ही अतिशय जबरदस्त आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण निर्मल सीड्सच्या पद्धतीनं याला एकदम चांगल्या प्रकारे विकसित केलं. इथून पुढं जे काही आता एक शेतकरी मित्रांना आवाहन करतो की इथून पुढं रब्बीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या इकडे आता कांद्याची लागवड होत आहे, त्यानंतर टरबूज, खरबूज अशा बऱ्याचशी फळपिकं आहेत किंवा इतर खूप पैसे मिळवून देणारे पिकं आहेत. तर या पिकामध्ये शेतकरी मित्रांनी जीवाणूंचा वापर करावा. आतापर्यंत काय आहे की आपण केमिकल वापरतोय, पण केमिकल वापरून आपली जमीन ही तात्पुरती तेवढ्या प्रमाणामध्ये पिकते, पण आपल्या जमिनीची नुकसान भरपूर प्रमाणात होत आहे. आपली जमीन नापीक होत चालली आहे. भविष्यात आज आपण पूर्णपणे जीवाणूंवर शेती केली आणि त्याचं फळ आपल्या समोर आहे. अतिशय जोमदार प्लॉट आलेला आहे. तर माझ्या शेतकऱ्यांना एक आवाहन आहे की बाबा कांदा पिकामध्ये सध्या प्लॉट पाहणी करताना निदर्शनास आले की जमिनीलगतच कांद्याची मुळीपासून कांदा उपटून येतोय, सड लागत आहे. दरवर्षीप्रमाणे टरबूज, खरबूज या पिकामध्ये भरपूर प्रमाणात विल्टिंगचा प्रादुर्भाव आहे. तर याकरिता सर्व शेतकऱ्यांनी निर्मलचे रायझामिका, बायो संजीवनी व इतर बायो पॉवर हे जीवाणूजन्य प्रोडक्ट वापरावे, जेणेकरून आपल्या उत्पन्नात भरपूर प्रमाणात फरक पडेल आणि आपल्या प्लॉटमध्ये कमी खर्चामध्ये चांगले उत्पन्न मिळवायचे असतील तर आमच्यासोबत संपर्क करा. मी मनीष कुटे, माझा मोबाईल नंबर ब्याऐंशी बासष्ट अठ्ठ्याण्णव बेचाळीस ब्याऐंशी. धन्यवाद.